नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील ज्या काही योजना आहेत, ज्यामध्ये की दिव्यांग योजना आहेत, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजना आहेत, श्रावणबाळ योजना आहेत, विधवा पेन्शन योजना आहेत, सर्व निराधार बांधवांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा मी घेऊन आलेलो आहे. बघा, मी सांगितल्याप्रमाणे सात तारखेपासूनच या निधी वाटपाला सुरुवात झालेली होती, परंतु सात तारखेला कुणाला भेटले कुणाला भेटले नाहीत. परंतु आठ तारखेला खूप साऱ्या जणांना हा जो निधी आहे, म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचे जे पेन्शन आहे ते त्यांच्या खात्यांमध्ये आलेलं आहे. आता यामध्ये आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की काही जिल्ह्यांमध्येच हा निधी आलेला आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये अजूनही बाकी आहे. मला खूप साऱ्या अशा कमेंट्स आल्या आहेत की ज्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला या जिल्ह्यांमध्ये आलेले आहेत आणि दुसऱ्या जिल्ह्यांमधून सुद्धा कमेंट्स आल्या आहेत, तर त्यांनी सांगितले आहेत की आम्हाला अजूनही पैसे आलेले नाही आहेत. तर आता आपण जिल्ह्यावाईज पाहून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यांमध्ये नेमकं पैसे आलेले आहेत त्यांना आणि कुणाला भेटलेले नाही आहेत. सर्व काही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला जर पैसे अजूनही मिळाले नसतील तर तुम्हाला हे पैसे आता कधीपर्यंत मिळणार हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही लाभार्थी आहेत, सर्व लाभार्थ्यांचे जे पैसे आहेत, जो निधी आहे, जो पेन्शन आहे, तो त्यांना पाच तारखेपर्यंत येणं अपेक्षित असते. परंतु तुम्हाला माहीत असेल की पाच तारखेला म्हणजेच की एक तारीख ते सात तारीख या दिवसांमध्ये महसूल सप्ताह हा साजरा केला गेला होता शासनाकडून आणि त्यामध्ये पाच तारखेला नेमकं जे निराधार बांधव ज्यांची dbt झालेली नाही आहे किंवा काही कागदपत्रांच्या अडचणींमुळे त्यांना जे पेन्शन आहे किंवा अनुदान आहे हे मिळत नव्हतं, तर त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते दूर करण्यासाठी पाच तारखेची जी हा टाईम होता किंवा जी तारीख होती ही निवडण्यात आलेली होती. आणि या पाच तारखेला त्यां सर्वांचं त्यांच्या गावोगावी जाऊन, घरोघरी जाऊन त्यांचं dbt active करून घेणं, त्याचबरोबर त्यांची कागदपत्रांची पूर्तता करून देणं, त्याचबरोबर इतरही काही समस्या असतील तर त्यांचं निराकरण करण्याचं काम सर्व अधिकारी प्राधिकाऱ्यांना दिलेलं होतं. आणि म्हणूनच पाच तारखेला हे काम dbt active करण्याचं काम चालू असताना आपला जो निधी आहे हा आपल्याला पाच तारखेला मिळाला नव्हता. त्यामुळे खूप साऱ्या जणांची कमेंटसुद्धा आलेली होती आणि मी त्यावर एक व्हिडिओ बनवला होता की मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की आपल्याला पाच तारखेला पैसे किंवा निधी हा मिळणं अपेक्षित असतो, परंतु पाच तारखेला मिळाला नाही, कारण की dbt active करण्याचं काम त्या ठिकाणी चालू होतं आणि दिवसभर हे काम चालू झालं झालं राहिलेलं होतं आणि म्हणूनच आपल्याला पाच तारखेला जे अनुदान आहे ते मिळालेलं नव्हतं आणि म्हणून आपल्याला जे अनुदान आहे हे सात तारखेला मिळणार आहे असं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि तसंच झालं. जे निराधार योजनेचे जे पोर्टल आहे त्यावर सहा तारखेपासूनच एक मेसेज शो करत होता की सात तारखेपासून जे दुपारी अडीच वाजतापासून पाच तारखेला डी बी टीचं काम चालू होतं, त्यामुळे सात तारखेला जे दुपारी साडे साडे सॉरी अडीच वाजतापासून ते आठ तारखेपर्यंत जे काही सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत आपल्याला जे अनुदान आहे ते मिळणे चालू होणार आहे आणि त्यामुळे हे पोर्टल जे आहे हे बंद ठेवण्यात येणार आहे. म्हणजेच की निधी वाटपाचा कार्यक्रम चालू राहणार आहे सात तारखेपासून, तर त्यासाठी हे पोर्टल बंद राहणार आहे. म्हणजे असा मॅसेज आणि तो मॅसेजसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, दाखवलेला आहे. आणि त्याचमुळे तुम्हाला जे पैसे आहेत, जे निधी आहे, हे कुणाला सात तारखेला आले आहेत, कुणाला आठ तारखेला सुद्धा आलेले आहेत. आजची नऊ तारीख आहे, काही जणांना जे आलेले नसतील त्यांना आजसुद्धा येणार आहेत. आता आपण बघूया जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आलेले नाही आहेत आणि ज्यांचे आलेले नाही आहेत त्यांना कधीपर्यंत मिळू शकतात. तर बघा, मी काही ठळक जिल्हे घेतलेले आहेत. एक आहे सोलापूर, सोलापूर जिल्हा आहे, यामध्ये पैसे अजूनही आलेले नाही आहेत. धाराशिवमध्ये आलेले नाही आहेत, यामध्ये काही जणांचे आलेले आहेत, काही जणांना अजूनही मिळालेले नाही आहे. अहिल्यानगरमध्ये सुद्धा तसंच झालेलं आहे. अहिल्यानगरमध्ये खूप जणांचे पैसे अजूनही आलेले नाही आहेत आणि काही जणांना त्या ठिकाणी पंधराशे रुपये मिळालेले आहेत. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्हा आहे, यामध्ये सुद्धा पैसे आलेले नाही आहेत. अहमदनगरमध्ये सुद्धा अजूनही पैसे आलेले नाही आहेत खूप साऱ्या बांधवांचे. त्याचबरोबर त्यामध्ये काही बांधवांना पैसे मिळालेले आहेत. कर्जत तालुका जे आहे यामध्ये सुद्धा पैसे मिळाले नाही आहेत. भंडारामध्ये, भंडारा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा काही जणांना पैसे मिळालेले नाही आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे मिळाले नाही आहेत. नागपूरमध्ये नागपूरमध्ये काही जणांना पैसे मिळालेले आहेत आणि काही जणांना मिळालेले नाही आहेत. त्याचबरोबर नाशिकमध्ये सुद्धा असंच झालेलं आहे. नाशिकमध्ये सुद्धा, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा काही जणांना पैसे मिळालेले आहेत, काही जणांना मिळालेले नाही आहेत. साताऱ्यामध्ये, त्याचबरोबर लोहा तालुका नांदेडमध्ये या ठिकाणी सुद्धा पैसे मी जे लाभार्थी आहेत या योजनेचे त्यांना मिळाले नाही आहेत. कोल्हापूरमध्ये सुद्धा मिळालेले नाही आहेत. अमळनेर अमळनेर जिल्ह्यामध्ये सुद्धा मिळालेले नाही आहेत. पुणेमध्ये सुद्धा मिळालेले नाही आहेत. मिरज, मालगाव यामध्ये सुद्धा लोकांना पैसे मिळालेले नाही आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा काही जणांना पैसे मिळालेले नाही आहेत, काही जणांना मिळालेले आहेत. पालघरमध्ये मिळालेले नाही आहेत. मलकापूर, बीड तालुका, लातूर, निलंगा या ठिकाणी सुद्धा पैसे मिळालेले नाही आहेत. सोलापूर, किनवट, नांदेड, अमरावती अमरावतीमध्ये सुद्धा पैसे मिळालेले नाही आहेत. निलंगा, सोलापूर आणि त्याचबरोबर श्रीगोंदा, कोपरगाव, रांजणगाव, तुमसर आणि सिंधुदुर्ग जिल्हा यामध्ये सुद्धा पैसे जे लाभार्थी आहेत त्यांना मिळालेले नाही आहेत. रत्नागिरी, यवतमाळ, अकोला, कराड, परभणी, गोंदिया या ठिकाणी या सर्वच तालुक्यांमध्ये किंवा जिल्ह्यांमध्ये सर्व जे लाभार्थी आहेत त्यामध्ये त्यांना पैसे मिळालेले नाही आहेत. आजची नऊ तारीख आहे आणि काल म्हणजेच की आठ तारखेपर्यंतच हे पैसे जे आहेत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येणे अपेक्षित होते, परंतु काही जणांना आले आहेत, काही जणांना आले नाहीत. आणि मला खूप साऱ्या कमेंट्ससुद्धा आल्या आहेत, मॅसेज मॅसेजसुद्धा आलेले आहेत. तर बघा, नंदुरबार जिल्ह्यांमध्ये पैसा जमा झालेले आहेत.
त्याचबरोबर लातूर जिल्हा या ठिकाणी सुद्धा पंधराशे रुपये आलेले आहेत. कोल्हापूरमध्ये सुद्धा आलेले आहेत, नांदेडमध्ये आलेले आहेत, नांदगाव नाशिकमध्ये सुद्धा आलेले आहेत, जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे आलेले आहेत, नेवासामध्ये सुद्धा जे लाभार्थी आहेत niradhar योजनेचे त्यांचे पैसे आलेले आहेत. आता यामध्ये सर्वच लाभार्थ्यांना पैसे आलेले नाही आहेत, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा काहींना आले आहेत, काहींना आलेले नाही आहेत. आता मला मॅसेजच्या थ्रू जे जे आपले सबस्क्राईब सदस्य आहेत किंवा जे niradhar योजनेचे लाभार्थी आहेत त्यांनी मॅसेज केलेले आहेत, तर त्यांनी सांगितलेले आहेत की आम्हाला काही जणांना आलेले आहेत परंतु त्याच जिल्ह्यांमध्ये इतर जणांना आलेले नाही आहेत. एक कमेंट्स अशी आली आहे की माझ्या मित्रांना आलेले नाही आहेत, मला आले आहे पण माझ्या मित्रांना अजूनही आलेले नाही आहेत. तर अशा प्रकारच्या कमेंट्स आलेल्या आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. सात तारखेपासून दुपारी अडीच वाजतापासूनच हा कार्यक्रम सुरू झालेला आहे निधी वाटपाचा. आणि काल आठ तारखेला सुद्धा खूप जणांच्या खात्यांमध्ये हे पैसे आलेले आहे. भरपूर जिल्ह्यांमध्ये ह्या पैशांचा जो निधी आहे, ज्या निधींचा जे dbt आहे ते टाकण्यात आलेलं आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच की बॅ बँकेमध्ये तुमच्या डायरेक्ट पैसे टाकण्यात आलेले आहेत पंधराशे रुपये. परंतु काही जिल्ह्यांमध्ये असं झालेलं आहे की काहींना आले आहेत, काही आहे काहींना आलेले नाही आहेत. तर त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्हाला आजसुद्धा पैसे येणार आहेत, घाबरू नका, चिंता करू नका. काही जणांना ज्यांचे राहिलेले आहेत त्यांना आज शक्यतोवर जास्तीत जास्त जणांना आज पैसे मिळणार आहेत. आपण अपेक्षा करू की आज जास्तीत जास्त म्हणजेच खूप साऱ्या जणांना आज नऊ तारखेलाच पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि जर आज काही जण उरले किंवा काही जणांना मिळाले नाहीत, कारण की आज दिवसभर ही प्रोसेस चालू राहणार आहे आणि त्यात आज शनिवारसुद्धा आहे, तर होऊ शकते दुपारपर्यंतच ही प्रोसेस चालू राहणार. त्यापर्यंत त्यानंतर आपल्याला हे जे अनुदान आहे हे अकरा तारखेलाच म्हणजेच की सोमवारीसुद्धा येणार आहे. तर तुम्ही घाबरू नका, तुमचा जो निधी आहे हा तुम्हाला मिळणारच आहे. तर आज शनिवार असल्यामुळे आज होऊ शकते की दुपारपर्यंतच हा जो निधी आहे तीन वाजेपर्यंत किंवा चार वाजेपर्यंतच हा निधी तुमच्या खात्यामध्ये येणार. आणि जे बाकी उरलेले सदस्य आहेत किंवा मग लाभ घेणारे लाभार्थी आहेत त्यांना सोमवारी हे पैसे निश्चितच त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर मित्रांनो, घाबरू नका, तुमचा जो निधी आहे हा तुम्हाला मिळणार आहे. थोडाफार लेट होणार, थोडाफार टाईम लागणार, इकडे तिकडे होणार, कारण की महसूल सप्ताह असल्यामुळे यामध्ये थोडा वेळ लागलेला आहे. अन्यथा तुम्हाला पाच ते सहा तारखेपर्यंतच आपला जो निधी आहे आपल्या खात्यामध्ये येत असतो. परंतु आता तुम्हाला आज भरपूर जणांना पैसे येणार आहेत किंवा जर यामध्ये जर काही राहिले तर त्यांना सोमवारीसुद्धा हे अनुदान मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.